नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा माझ्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज मी माझा स्वतःचा कौलाचा छप्पर वरती स्लॅबच्या वरचा बनवचा म्हणून मी हे सामान आणलं आहे. याच्यात मी उभे करूसाठी साईडला बांध दिवाळ हे भिंती नसल्यामुळे मग ते पाईप उभे करूचे असत चौकोनी. मग तीन इंचाचे जी आयचे पाईप आणले मी इथे साईडला आणि ते आयबीम वगैरे मी हे आम्ही जेव्हा लोकांची कामं करतो छपराची, कौलाची वगैरे, तर आम्ही सी चॅनल आणि आयबीममध्येच करतो, कारण लोखंड लोखंडमध्ये जरा कलर वगैरे बरोबर असतं आणि जी आयला कलर लागत नाही. तर इथे मी आयबीम वगैरे सरळ करून ठेवलं आहे आणि आम्ही सरळ करतो घन मारून, म्हणजे असे ते थोडेसे वाकडे असतात, तसे पडतात वगैरे, सरळ नसतात ते. मग ते आम्ही असे घन मारून सगळे सरळ केल्याशिवाय आम्ही काम करत नाही कोणाचाच, कसलाच कौलाचा छप्पर मारताना. तर मी आता हे सी चॅनल सरळ करतो आहे. याची ॲक्च्युली I beam ही साईडला मी स सरळ केलेलेच आहेत आणि पाच तीनचे I beam पण मी चार आणलं आहे, ते पण सरळ केलेले आहेत बाजूक असत ते. मग आता सी चॅनलचा माझा सरळ करूचा काम मी करते. मग हे सरळ करून झाले की मी त्याका येलो ऑक्साईड मारतलो आहे. मग येलो ऑक्साईड मारून झालं की मी ग्रे कलर मारतो. मी डबल कलर म्हाका मारूचो हा. हे माझं स्वतःचंच काम आहे, लोकांची पण आम्ही कामं अशीच करतो, डबल कलर मारून देतो. आणि म्हाका ह्याच्यात कौलाच्या छप्परमध्ये रिपी जी आयची आणलेली आहेत, ते पावनाची रिपी आणलं आहे मी आणि ताट्यासाठी दीड पावनाचे ताट्यासाठी आणलं आहे. ह्या मटेरियल माझा किती या बावीस I beam असत चार दोनचे, कारण माझ्या भिंती नाही आहेत वरती, त्याच्यामुळे पाईप उभे करून मी सी चॅनलच्या आय बीमची सरी चलवतलो आहे. आणि मध्ये मधले मी पाच तीनचे I beam घालतले, कारण म्हाका पाच सीट वगैरे त्याच्यावर उभ्या करूचा. दांड्यांसाठी मी सी चॅनल आणलं आहे, ते माझे बेचाळीस असत. नंतर ताट्यासाठी मी दीड पावनाचे आणलं आहे, किती वीस नग आणलं आहे आणि रिपी आणलं आहे पंच्याऐंशी पावना बाय पावनाचे. ह्या सामान मी कणकवलीत, म्हणजे माझा गाव आमरोड कुडाळ तालुक्यात, मी कणकवलीतना तेंडुलकरांच्या इथून आणलं आहे, कारण त्यांच्याकडे सामानाची क्वालिटी पण छान असता, आणखीन तुमका मटेरियल पण व्यवस्थित मिळतं. म्हणजे आपणाक वजनामध्ये थोडा कमीवाला वजन किंवा जास्तवाला आपणाक हवा येता, म्हणजे चॉईस आहे त्यांच्याकडे आणि मटेरियल बेस्ट असतं, म्हणजे त्यांचो काटो वगैरे छान आहे. म्हणजे आणि आत्ताच्या घडीक जरा मटेरियलचो रेट कमी आहे. आता पौष महिना वगैरे असल्यामुळे लोकांची खरेदी कदाचित कमी असू शकता वगैरे म्हणून, किंवा मटेरियलचे दर आत्ता कमी असत. नंतर सीझन सुरू झालं की मटेरियलचे दर वाढतात, म्हणून मी आत्ता आणून सरळ वगैरे करून कलर बिलर काढून ठेवतो आहे. म्हणजे माका नंतर मग पटापट काम करूक वेळ मिळत तसं मी माझं काम करून घेऊ शकते. मित्रांनो, तुम्ही तुमच्या पण घराचं काम करत असताना हे I beam वगैरे किंवा सी चॅनल वगैरे असे कोण सरळ करून लावत असत तेकाच काम द्या. म्हणजे काम चांगला हो काय, तुम्ही पैसे एकदाच घालतलास. हे काम करत असताना कोणाचा पण चांगला काम करून दिलं असतं तुमका पैसे पण चांगले मिळू शकतात. ते बघा, मी आत्ता एका माका सगळं कलर मारूचो असा. हे सी चॅनल मी सरळ करून ठेवलं आहे व्यवस्थित. I beam सरळ केलेले असत. इथे हे पाच तीनचे I beam सरळ करून ठेवलं आहे. तिकडे चार दोनचे I beam सरळ केलेले असत आणि तिकडे ते ताट्याचे रिपी तिकडे ठेवलं आहे. आणि कौलासाठी पण रिपी आणलेले सगळं मटेरियल कलर बिलर काढून झाला का ॲक्च्युली माझं जेव्हा काम पाईप वगैरे उभे करीन तेव्हा मी तुमका दुसरो व्हिडिओ टाकीन. हे चार दोनचे I beam असतात आणि हे तीन बाय तीनचे स्क्वेअर पाईप उभे करूसाठी ठेवलेले. मग ते आम्ही अँकर फास्टनर लावून उभे करतलो. मग मित्रांनो, मी आज हे इतक्या सामान सगळं घरासाठी आणलेलं असे. माझ्या हे रिपी आणलं आहे पावणा बाय पावणाचे आणि बाजूक ते ताट्यासाठी रिपी आणलं आहे. तर आजचं माझं एक व्हिडिओ तुमका म्हणजे कसं वाटलं तर तुम्ही कमेंट्स करू शकता, शेअर करू शकता आणि आवडलं तर सबस्क्राईब करू शकता. भेटूया पुन्हा एकदा अशाच प्रकारच्या नवीन व्हिडिओमध्ये.